आयला वावर नांगरायचं आहे आता. त्यांनी वावर नांगरायला सांगावं लागेल. सांगितलं होतं ते ट्रॅक्टरवाल्याला, ते काय आलं नाही. आता थोड्या वेळानं जाऊन पाहतो त्याच्याकडे, घेतो नांगरून संध्याकाळी आणि लगेच खणून आणि तयार करून टमाटे लावून देतो. या आईचे लईच गबाळ झालो.
चला बाबा.
हा सर.
हो, राम राम.
राम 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 राम.
काय चालू आहे?
कांगणे पाटील, राम राम.
काय नाही.
काय करत जात इथं?
इथे आहे ना टमाटे लावायचे.
बर, इकडं?
तिकडे ते तयार केलं, आता गहू टाकायचं त्याच्यात.
आणि आता मध्ये काहीतरी वाटप झालं ना तुमचं?
वाटप होईल नाही, शिरपातला देईल ना.
असं का?
वरतील वाटते
मग तुम्हाला काही कल्पना आली नाही कानावर?
अहो पण तो नाही नाही, मला नाही आली कल्पना.
अहो, याचा काहीतरी व्यवहार झाला ना याचा.
काचा?
या जमिनीचा.
या गट नंबर 731 पैकी 2.
असं का?
हा, त्या नाशिकच्या मॅडम आहे कोणतरी, आणि ते घेतलं असं गावात चालू होती चर्चा.
हा. नाही हो, मला नाही खात्री, तो मला विचारल्याशिवाय नाही विकायचा.
पेपरला आउट होतो.
महिन्यापासून मग तुम्ही काय पाहू राहिले? तो दारू काय पितो, मटण काय खातो, काय चालू आहे?
नाही नाही, तो घरीच दिसत नाही मला.
घरी दिसत नाही, मग थोडं पैसा कुठून येतो, काही आहे की नाही?
आता आम्ही त्याचा आहे ना तपासच करीत नाही. तो जर रात्री आहे ना 10 आणि 11ला येतो घरी तो.
बसा बरं खाली, खाली बसा बरं. हा. बर.
आणि त्याच्यामुळे त्याची आणि माझी भेटत नाही ना.
मग आता
हम्म.
अहो, पैसे असले तो घरी काला येईन दारू तो कुठं काय
पैसे, हा, पण मग
नाही नाही, मला ते
करतो दारू
आता
तपास करतो आता, तो आल्यावर पाहतो मी त्याचं कर.
पितो.
गेलं नाही, गेलं हे. खरेदी झाली, खरेदी झाली.
हा, खरीच झाली ना?
खरेदी झाली खरेदी.
हा.
बरं बरं बरं, आल्यावर त्याला आहे ना, त्याला एकदा पाहतो.
हा.
किती होते गुंठे?
हे 30 गुंठे.
30 गुंठे.
हम्म.
चांगले पैसे आले असं का बाबा, है ना?
मग चिकार पैसे आले.
मग बागायची जमीन आहे, 40 लाखाचा भाव आहे इकडं.
40 लाख भाव म्हणलं, लय पैसे आले मग, 30 एक लाख रुपये आले.
मग
हो, दारू काय न कोंबड्या काय न काय खात मजाच करीत असेल
याला आता ते पैसे सांभाळीन का नाही आता?
असं का?
नुसतं आईस.
काहीच करतो का?
मग
कायला मला आत्ताच कळलं बा तुमच्याकडून.
अहो, तो घरी येत नाही त्याच्यावरून अर्थ कळायचा ना.
तुम्ही ना आमच्या भरोश्यावर बी नका राहू, लागलं तर तिथं तलाठी ऑफिसात जा, तिथं
हा.
हा.
चौकशी करा, तिथं नोंदवायला असेल खरेदी खत आता.
बर बरं, मी आहे ना जातो आता तलाठी ऑफिस मध्ये,
हा, तिथं चौकशी करा बरं. तिथं तिथं
पाहतो तिकडं.
हा, चांगली चौकशी करा.
नोंदवायला असेल ते.
आणि तो मला भेटतच नाही वाचा.
भेटत नाही, पण मग आता हे होऊन गेल्यावर
सकाळी दिवस उगायच्या आत उठून जातो कुठेतरी, रात्री 10-11लाच येतो डायरेक्ट.
ती चौकशी करा बा तुम्ही चांगली.
पैसे असले तो काला विचारीन तुम्हाला, काला विचारीन.
हा. नाही नाही, मी आता तलाट्याकडे जातो आणि चौकशी करतो ना.
नाही नाही, चांगला खुलासा काढा.
हा. आयला कनी आता घरी जायची पाळी येते की जेवणाचा डबा आणती ही. हा?
आओ.
काय बरं झालं आली तू लवकर.
जेवायला चाला ना घरी.
काय जेवती?
काय जेवती म्हणजे भूक नाही का?
अरे त्या शिरप्याना जमीन इकली माहिती आहे का?
हा, जमीन निघली?
हा.
कोणाची?
ही आपली जमीन ते त्याच्या वाट्याला द्यायला होती.
आपली जमीन विकली?
हा.
आणि तुम्हाला कोण सांगितलं?
अहो ते यांना सांगितलं, ते चव्हाण त्यानं सांगितलं दोघांना.
भैया, आणि आपली जमीन कस काय ऐकली त्यांना?
आपली नाही, त्याला द्यायला होती खायलाही, पण मला न विचारता विकली ना त्यांना. त्याचा हिस्सा आहे ना, त्याला दिला ना मग आपण.
भाई,
विकायचं काही काम नव्हतं ना, मला विचारायचं ना त्यांनी.
एक शब्द आपल्या कानावर घालायला पाहिजे होता ना त्यांनी.
मग मला विचार.
त्या शिरप्यावर माझा काडीचा विश्वास नव्हता, पहिल्यापासूनच नव्हता. ते पिदाडा तर पिदाडा आहे, मटण माशी शिवाय त्याला होतच नाहीये.
अरे
त्यानं ते खाण्यापिण्यासाठीच हे काय गोंधळ घातला असेल.
पण आता हे विचार कर, आता हे दुसरे लोक आपल्या शेजारी आणून घातले, आपल्याला किती त्रास आहे. हं?
बापरे बापरे, मग तर डोकं चालू नाही राहिलं आता.
मग मला आज कोरड पडली माहिती आहे का?
आता काय करायचं मग?
ते काय करते आता, काय केलं त्यानं ते, तो अजून भेटला नाही मला. अजून तलाठी ऑफिसात जाऊन पाहावं लागेल, कधी खरेदी दिली काय दिली. अरे तो आता भेटतच नाही घरी.
तुम्ही पहिले या गोष्टीची पहिली शहानिशा करा. ही जमीन मी जाऊ देणार नाही बरं का.
नाही नाही, जाऊन नाही द्यायची आपण, नाही जाऊन द्यायची ती खरेदी काय.
हा हा, तेच म्हणलं. तुम्ही काहीतरी तिकडे काही डोकं लावा, पण ही जमीन नाही गेली पाहिजे.
नाही नाही, त्याला स्टेज आणतो मी.
ही जमीन गेली तर माझा जीव गेला असं समजा तुम्ही.
हा, कोणी असू दे तो घेणारा.
हा, ते बी तुम्ही पहिला शोधाशोध करा.
नाही नाही नाही, शोधाशोध करतो मी. तू काही काळजी करू नको. मला तुझ्यापेक्षा मलाच लई हे लागेल, जास्त टेन्शन येईल. हा.
डोक्याला टेन्शन झालं नुसतं. कसा भाऊ आहे तुमचा हा? हा, लय पुळका तुम्हाला भावाचा, एवढा पुळका आहे भावाचा.
नाही नाही, अरे तो आहे ना, मला वाटलं नव्हतं तो जमिनीची. बरं मी त्याला कायम पैसे देत होतो ना, दे 1000 दे 500.
तुम्ही डोक्यावर घेतले. कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही.
आणि मला
सगळं म्हणजे असं डोक्यावर मुतू राहिले ते आपल्या.
मला न विचारता त्यांना जमीन विकली. हा.
ते मला बाकीच माहित नाही. मला जमीन माहिती पाहिजे म्हणजे पाहिजे. तुमचा भाऊ असो कोणी असो, मला गरज नाही.
नाही नाही, जमीन घेऊ आपण ती.
हा, घेऊ नाही पाहिजेच.
तू काय काही काळजी करू नको.
तिथे गहाण राहा, पण माझी जमीन मला पाहिजे. चालले मी.
हम्म, जाऊ नको, थांब ना. आता इडे घरी जाऊन काय करणार आहे? डबा आणला का जेवणाचा?
हा,
मग ये इड आता पाणी.
एवढे गेले तरी भूक लागलीच का तुम्हाला?
दोन घास खातो रे सकाळ सकाळ. आता किती वाजले? 3 वाजले माहिती आहे का? सकाळ इथंच बसले मी.
बरी भाकरी धकता बाई तुम्हाला. एवढं मोठं गेलं सगळं वाया आणि त्या पलट गिळायचं.
मग आता चला, आता डबा आणला तर दे, चल दोन घास खाऊन घेतो. मग आता काय
इकडे तोंडचं पाणी पळालंय, द्यायला जेवण.
हे बघ रोहन, हे जे तू बघतोस
तू काय करते? बैस
जेवण द्यायचं जेवण.
ना, हे बघ, हे इकडे असं वरती डोंगर वगैरे आहे मस्त.
बैस बैस. मी सकाळचा उभा आहे. बैस खाली बैस.
आणि हे बघ, हे सगळं आपलं वावर आहे. हे वावर आपलं आहे ह्या साईडचं,
हे बघ.
काय टेन्शन झालंय?
अरे ही कोण आली?
ह्या साईड ती तिकडची जमीन पण आपली आहे, ही सगळी जमीन आपली आहे आणि ही पण आपलीच जमीन आहे.
ही कोण आली?
बघ, तुला आवडलं ना बाळा?
अ कोण आहे?
हो, आवडले.
अ अरे कोण आहे?
काय करायचंय तुम्हाला? रिकाम्या बारा भांगडी डोक्यात किडे ते सावरायचे पहिले.
अरे थांब, त्यांना ते विचारू कोण आल्या त्या.
राहू दे, सोड. तुला कसं आवडलं आपलं सगळं वावर हे?
हो, आवडले.
काय?
डोंगराच्या कडाला आहे.
कोणतं वावर?
एक्सक्यूज मी, तुम्ही कोण?
मालक आहे आम्ही, मालक.
मालक?
हो.
पण ऍक्च्युली आमचा व्यवहार झालेला आहे 3 दिवसापूर्वीच.
3 दिवसापूर्वी?
हा.
आम्ही नाही घेऊन देणार, आम्ही तुम्हाला ते आणूया जमिनीला.
थांबाव तुम्ही. म्हणजे याचा व्यवहार तुमच्याशी झाला का बाई?
हा, हे पूर्ण वावर आणि ह्या साईडची सगळी जमीन जी आहे ती आमचा व्यवहार झाला, पैशाची देवाणघेवाण पण झालेली आहे.
बाई, तुम्हाला वावर कोणी दिलं?
हा.
ते श्रीपद म्हणत ना, मिस्टर श्रीपद, त्यांनी आम्हाला दाखवलं बघा.
हा का बाई?
बर बर, तुम्ही पाहू.
हा,
हे वावर आमचं आहे.
पण ते तुमचं आहे ते कशावरून?
कशावरून? आम्ही उभं आहे म्हणून.
उभं आहे म्हणून? अहो पण कागदपत्रांना महत्व असतं, तुम्ही असं काय करताय?
नाही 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 नाही, कागदपत्राला महत्व आहे ना. आम्ही पाहतो कागदपत्र, आमच्याशिवाय ती जमीन विकताच येत नाही नियमाना.
तुम्ही काय दादागिरी करताय का?
दादागिरी नाही, आमचा भाऊ येतो, सक्का भाऊ आहे.
हे बघा, मी उच्च पदावरती कामाला सुद्धा आहे, समजलं ना?
तू काय काय कामाला असू द्या, नाही ते काय तुम्हाला येऊनच देणार नाही वावरात मी.
अरे माझ्या मुलाच्या नावावरती घेतलं मी सगळी शेत जमीन.
अहो मॅडम, हे आमचं मालकीचा, आमची मालकी हक्काचं आहे.
ते मुलाच्या घ्या नाही ते नवऱ्याच्या घ्या.
तुम्ही कोणाला विचारून घेतलं?
हा, आमचं आहे ते.
ते शिरपत पिदाडा शिरपत आहे, पण ते गावाला चुना लावतो, तुम्हालाही लावला.
अहो पण अहो पण अहो मला चुना जरी लावला असेल ना तर त्यांच्याकडे प्रॉपर सगळे कागदपत्र आहेत लिगली, ते कुठून आले मग?
निघाली असले तर मग आमचा विचार का नाही घेतला तुम्ही?
अहो पण त्यामध्ये तुमचं जर नाव असेल तर मी तुम्हाला विचारणार, हो की नाही रे रोहन?
मग नाही नाही,
सातबारा माझ्या नावावर आहे.
हा,
तो असला तरी आम्ही नाही देणार तुम्हाला, इथं आवत दाखवून नाही देणार मी.
तुम्ही त्याच्याजवळ कागदपत्र काढून दिले?
एक काम करा तुम्ही आहे ना,
त्याच्या नावावर होत ना ते, त्याच्यामुळं ते झालं गंमत.
शी, हे काय डोक्यावर प्रकरण.
बाई,
तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या भावाला फोन करा.
त्याची हिस्सेची जमीन त्याला दिली ना,
त्यांना बोलून घ्या तुमच्या भावाला.
त्याला नाही बोलावणार, मीच पाहत होतो. तो आहे ना, तो आता घरी नाही येत सध्या.
असं कसं? तू फोन कर रे, फोन कर त्यांना जरा.
हा, फोन कर.
हा, घरी पाहतो मग मी काय इथून कशी रिटर्न जाऊ का? हा, रिटर्न जा म्हणजे काय?
रिटर्न जा तुम्ही, तुम्ही रिटर्न जा. हे नाही नाही, दादागिरीचा आम्ही हे बा,
इथं तुमची दादागिरी झाली माझ्यावरती. मी पैसे मोजले ह्या सगळ्या शेतीमातीला, समजलं?
कोणाला मोजून दिलेत? आम्हाला दिले का?
सगळे पैसे आम्ही परत देतो, तुझे सगळे पैसे परत देतो आम्ही.
मी श्रीपतरावांनाच पैसे दिलेले आहेत.
हा आले.
काय तुम्ही असं बोलताय? मी इथून काय अशीच निघून जाऊ काय?
बिंदास जा बाई.
होय.
तेव्हा आले ते. <laughs> नमस्कार श्रीपतराव, बरे आहात ना?
नमस्कार.
का रे,
काय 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 केलं का नाही जेवण?
हा, खरं सांगू ना, आज मी माझ्या मुलाला घेऊन आली आहे.
एक काम करा, तुम्ही तयार करा आणि याला वाटे नेऊन टाका, निम्या वाटेला करते
हा, याच्याच ना.
काय बोलतो, तुला लाज वाटती का?
करते.
लाज वाटती? हा, वावर कितोन दात कुरीतोन काय?
हा, आमच्या टाळूवरला आणि कोरा दात.
हा, का रे, लाज वाटती?
होय.
मला काय म्हणायचं श्रीपतराव, तुम्हाला तर माहिती आहे आपला 3 दिवसापूर्वी सर्व व्यवहार झालेला पैशाचा. मी माझ्या मुलाच्या नाव, इकडे आहे रे तू.
नाही, पैसे दिले बाय, तुम्ही तुमच्या पद्धतीने पैसे दिले, मी तुमच्या नावावर करून दिली, नोंद होऊन गेली.
हा, हो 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 हो,
आता काय कोणते चालू शकत?
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
अरे पण तू विकली कच काय?
आम्हाला एखादा शब्द विचारला का तुम्ही?
हा,
हा, विचारला? एवढा मोठा व्यवहार केला तुम्ही.
अहो
आता हे नुसते दात कोरायचे काय?
तुला सांगतो, जशी जमीन ओपली ना, एक दिवस सुद्धा बेकार मटणाचं राहिलो नाही.
मग ते आलं वावर इकायचे आणि दात कोरायचे, काय आलं तुला?
अहो, त्यांना मी तसे पैसे मोजलेत, असं काय करताय?
काय पैसे मोजले? आम्ही तेवढे पैसे परत करतो. हे बाकीचे काही येतील ना.
हो, कोण आहे ते?
काय पैसे गिसे नाही शिरपतराव, ते पैशाचं काय असेल ते असेल, ही जमीन मला पाहिजे, पण बाकीचे भारा भांगडी ऐकायच्या नाही.
हा तेवढे. हा
तुम्ही काय जण लढा काय करायचं?
काय जाणार नाही, आम्ही त्यांना वावरातच येऊन देणार नाही इकडे.
हा म्हणजे आम्ही काय त्यांना शेवटी रिकामे आहेत आम्ही.
बरं तुम्हाला मटण खायचं कोणतं, चला बा बरोबर.
ते जाऊ दे, मटणा पाहिजे तो हे वाटोळं केलं.
हो, एक्सक्यूज मी सर, मी काय म्हणते, हे काय प्रकरण चालू आहे?
जमीन माझ्या नावावर आहे, मी विकली, एवढं कोणतं काय चाललं नाही, नोंद झाली, विषय फायनल.
हा, हो.
तुम्ही माल करा, तुम्ही वावर तयार करा, तू वाटण करीत जा.
हं.
निम्या वाटण.
मी तेच यांना सांगते, कागदपत्र तुमच्या नावाने, पण हे ऐकतच नाहीत.
नाही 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 नाही, आम्ही वावर विकून देणार नाही, आम्ही पैसे देऊन परत घेऊ ती जमीन.
कसं काय एरीतला हिस्सा लिहून दिला आहे, वाटण लिहून दिली, तुम्हाला काय करता येणार नाही, काय देणार, काही करा तुमचा.
हा.
सक्का भाऊ बक्का वैरी आहे, एक शब्द विचारला नाही.
म्हणजे
हा एवढा मोठा व्यवहार केला, दारू मटण खाऊ राहिला हॉटेलीमध्ये.
आयला किती नालायक आहे रे तू. हम्म.
हा तुम्ही मला 8-15 दिवसात माझा जेवणाचा विचार केला का, जेवला कोपाशी पडला म्हणून?
मग काय गावात भीक मागून खात होते का?
मग आता काय आम्ही विचारित नव्हतो का?
एक सेकंड, एक मिनिट, एक मिनिट. तुमची जी काही भांडणं आहेत ना फॅमिलीची, ती प्लीज तुम्ही माझ्या शेतीच्या बाहेर जाऊन करा ना प्लीज.
हा, नका
हा.
नाही नाही
त्याची शेती कटकट.
हा, आमच्या जमिनीवर कटकट नकोय.
नाही नाही, कटकट नाही.
बाई ही तर वावरातून बाहेर काढायला लागलीये. हा
मग तिथे आहे ते.
माझं आहे ना, असं काय बोलताय तुम्ही? माझ्या मालकी हक्काचं आहे.
अरे
जाऊ दे, पण मामा शिरला मटण एक नंबर देऊ का? एक नंबर भाजी बनायचं.
तुला एवढी लाज वाटायला पाहिजे का? कमीत कमी बाबाला विचारायचं का काही? हा तुला मी सकाळ संध्याकाळी विचारित होतो.
बरं, मी काय बोलते, तुम्हाला 10 लाख.
मग तुला नाही संध्याकाळी जावं वाटत. बाय, एवढ्या पैशातून नाही ना आता लाख 1.5 लाख रुपये शिल्लक राहिले.
मग त्याच्यानंतर तुला M45च प्यावं लागेल गाड्या, M45.
लय मजा केली, लय मजा केली. <laughs> काला काला मी केलं का सालाना राहीन, त्याची जमीन वाट्याना करीन.
मग काय राहिलं तुझ्याकडे?
हम्म, हम्म. तुम्हाला तुमचे 10 लाख रुपये भेटले ना, बरोबर?
सालाना राहशील ना.
हो भेटले भेटले, एक रुपया नाही राहिला.
भेटले ना? हा, 3 लाख रुपये मी कॅश पाठवली होती आणि बाकीचे असं थोडे थोडे म्हणजे महिन्याला तुम्हाला पोचून जातील.
जवळजवळ 6 लाख संपवल्या पुढे.
काय म्हणताय?
सगळ्या मित्रांना पार्ट्या बिट्या चालू.
आयला का
खापरासारखं तोंड उभं घेऊन उभे आहे इथं. काय मान मर्यादा त्याला, मोठा भाऊ आहे कशाला? हा
आता कसं आहे, त्याच्या नावावर होती, त्यांना इकली.
त्याच्या नावावर होती निकली.
मी काय आहे ना,
याच्यानंतर ह्या माणसाचा आपला काही संबंध राहणार नाही.
रोजच्या 100 माणसाला पार्ट्या चालू आपल्या, 100 माणसाला पार्ट्या. मला शेठ म्हणू लागले आता, शिरपतराव शेठ.
अरे त्याच्यानंतर तुला कोणी आहे ना भाकरीचा तुकडा नाही द्यायचा.
<laughs> मी शिरा खाई करून
शिरा काय बाबा तू.
जवळ पैसे त्यावर खातेलीत खाय, नंतर आमचा आणि तुला काही संबंध नाही.
हा
पावला भावा तू,
ओ बाई, तुम्ही इथून निघा पहिले अगोदर.
त्यांच्यावर ना कटकट करू. चला तुमच्यावर तुम्ही राहा तिकडे.
हा, तेच ना.
आम
तिकडे.
तू ये आमच्या धुऱ्यावर, मग दाखवते तुला मजा. चला मरा खपा घरी.
हा चाल रे.
काय हे मॅटर शिरपतराव?
काय नाही किरकोळ.
आणि तुमच्याकडून मला ही अशी अपेक्षा नव्हती हो.
काय?
म्हणजे हे असं भांडण तंटा वगैरे.
चालूच रे, जेडे जमिनीचे भांडण, जमीन आहे तिकडे वाद वाहतच आहे, सोडून द्यायचं. तुम्हाला जर तुम्ही जमीन तुमच्या ताब्यात भेटली ना, बाकी ट्रॅक्टर घेऊन ये, मी स्वतः चालाय बसतो, कोण अडवतो ट्रॅक्टर खाली घालून टाकी, ट्रॅक्टर खाली दाबून टाकी.
हो. हा. <laughs> हो हो. नाही नाही नाही, तेवढं करू नका.
<laughs>
तुमची खरंच खूप आम्हाला हेल्प झाली, हो की नाही रोहन?
हो.
ठीक आहे. मी काय म्हणते, आता मी थोडं घरी जाऊन विचारपूस काय करायचं, कशी लागवड करायची, पहिले आम्हाला काय लावायचं शेतामध्ये, आपण पहिले विचार करूया.
चला चहा घेऊ हॉटेल.
या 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 या. मला असं वाटतं तुम्ही फक्त एकमेव फक्त समजदार व्यक्ती या गावामध्ये आहे ना?
हो, मी समाधान आहे.